New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अन्न, वस्त्र, निवाऱ्यासोबतच शिक्षण हे देखील मूलभूत गरज आहे. शिक्षणाविना विद्वत्ता येत नाही आणि समाजात अशा विद्वान लोकांची संख्या वाढत आहे. त्यामुळे समाजाला त्याचे परिणाम भोगावे लागत आहेत, असं स्पष्ट मत उद्योजिका व विचारवंत सौ अनिता गभाले यांनी व्यक्त केले. ते सहारा फाउंडेशनतर्फे आयोजित दहावी, बारावी व उच्च शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रेरणा सन्मान गौरव कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी त्या म्हणाल्या, शिक्षणामुळे माणूस काय योग्य आणि काय अयोग्य हे ओळखू शकतो. शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नव्हे तर समाजात मान सन्मान प्राप्त करण्याचे प्रभावी माध्यम आहे. त्यामुळे मुलांनी विद्वत्ता प्राप्त करण्यासाठी शिक्षणाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील हे होते. त्यांनी आपल्या भाषणात सहारा फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक करत सांगितलं की, गेल्या पंधरा वर्षापासून ही संस्था शालेय साहित्य आणि मार्गदर्शन देऊन विद्यार्थ्यांच्या पाठीवर प्रोत्साहनाची थाप देत आहे. शिक्षणासोबत चांगले संस्कार देण्याचं हे कार्य उल्लेखनीय आहे. तालुक्यातील लाडकी बहीण योजना अध्यक्ष अविनाश बनगी यांनी सहारा फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची शासनाने दखल घेण्याची गरज व्यक्त केली. लवकरच या संस्थेच्या माध्यमातून रोजगार मेळावा घेण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात माजी सभापती सौ रेश्मा सनदी, माजी सरपंच मधुकर मनेरे, उपसरपंच सुधीर लिगाडे यांची भाषणे झाली. ग्रामपंचायत सदस्य, विविध मान्यवर तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पापालाल सनदी, सूत्रसंचालन उमेश जाधव आणि आभार विजय देसाई यांनी मानलं.